अर्वापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे आज पाडवा आहे पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प नवीन पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील

अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैव